Yogesh Bobache यांच्या विम्याचे पैसे मिळण्यासाठी दाखल अर्जासोबत जोडलेला Marathi FIR union बँकेने नाकारला. हिंदी किंवा इंग्रजी नोटराइज FIR आणण्याची आडमुठी भूमिका घेतली. त्यामुळे बोबचे कुटुंबियांना सतत बँक ते पोलीस स्टेशन 2 आठवडे खेटे घालावे लागले. ABP माझाने आज सकाळपासून ही बातमी लावून धरताच मनसेने यामध्ये उडी घेतली. मनसेने बँकेबाहेर आंदोलन केलं, बोर्डाला काळं फासलं, अधिकाऱ्यांनाही जाब विचारला. अखेर बँक अधिकारी वरमले. आडमुठी भूमिका सोडत बोपचेंचा अर्ज स्वीकारण्यास बँक तयार झाली. तसंच बँक अधिकाऱ्यांनी सपशेल माफीही मागितली.
आम्ही त्यांचा अर्ज आताही स्वीकारायला तयार आहोत. आम्ही त्यांना फोनही केलेला आहे. ते सध्या त्यांच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे परत बाहेरगावी आहेत. ते आल्यावर त्यांना आम्ही बँकेत बोलवून अर्ज त्यांचा स्वीकार करून
झालेल्या कृतीबद्दल दिलगिरी बँक व्यक्त करत.
हो, आम्ही ठीक आहे. आमच्यामुळे जो त्यांना समजा अन्नदानाने त्रास झाला असेल त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो.
तर ABP माझाची बातमी आल्यावर मुंबईहून वरिष्ठांचे फोन आले आणि तातडीने सक्रिय होण्याचे निर्देश दिले गेले, अशी माहिती मनसे अध्यक्ष चंदू लाडे यांनी दिली आहे.
मला वाटतं मी आपल्याच टीव्ही माध्यमाच्या चॅनलतून ही बातमी बघितली. ABP माझ्याच्याच प्रतिनिधींनी यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळेला यांनीच तुम्हाला सांगितलं हिंदी किंवा इंग्रजीमध्ये आमचा व्यवहार चालतो, आमच्या LIC कंपनीचा व्यवहार चालतो. पण मला माहीत जेवढी आहे की भारतीय रिझर्व्ह बँकेचे व्यवहार जे आहे ते प्रत्येक प्रांत भाषेत जे असतात.